बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ ठाण्यात महाविकास आघाडीची मूक निदर्शने. बदलापूर इथं 13 ऑगस्ट रोजी आदर्श विद्यामंदिर शाळेत घडलेल्या अत्याचाराच्या घटनेनं संपूर्ण राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेनं समाजातील विविध घटकांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. नागरिक या घटनेच्या निषेधार्थ तीव्र संताप व्यक्त करत आहेत. या प्रकरणाच्या विरोधात महाविकास आघाडीतर्फे बंद पुकारण्यात आला होता. मात्र हायकोर्टाच्या निर्देशानुसार बंद मागे घेण्यात आला आणि राज्यव्यापी आंदोलन पुकारण्यात आले. या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीतर्फे ठाण्यातील तलावपाळी इथं महात्मा गांधी पुतळ्यासमोर मूक निदर्शने करण्यात आली. या निदर्शनात काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड, काँग्रेस प्रदेश सचिव मनोज शिंदे, काँग्रेस ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष विक्रांत चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई यांच्यासह इतर मान्यवर आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.